नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. प्रथम भाषा आणि गणित हे दोन विषय समाविष्ट असणारे गणिताचा शंभर भा मार्काचा भाग आपण पाहत आहोत. काही प्रश्न आपण पूर्ण केलेले आहेत. हा पेपर क्रमांक एक आहे. यापूर्वीही झालेल्या परीक्षांचे पेपर या ठिकाणी यूट्यूबवर भोसलेसरजाखले या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी अद्याप आपण नवीन असाल तर भोसलेसरजाखले इंग्रजीमध्ये यूट्यूबला टाकून चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या. तुम्हाला आवश्यक असणारे सर्व सर्व व्हिडिओ आपल्याला मिळतील. या ठिकाणी व्हिडिओ आवडल्यास लाईक तर करा, शेअर करा आणि त्या पद्धतीनं एक प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट्स केली तर फारच उपकारक ठरेल. धन्यवाद. पुढे पाहू. तीन दोन पाच शून्य आठ हे अंक प्रत्येकी किमान एकदा वापरून सहा अंकी लहानात लहान विषम संख्या तयार केली असता एकक व शतकस्थानच्या अंकांचा गुणाकार किती? या ठिकाणी पहा, सर्वात लहान संख्या दोन आहे. शून्य अगोदर घेतली तर आपल्याला सहा अंकी संख्या मिळणार नाही. शून्य असल्यामुळं पाच अंकी संख्या उपलब्ध होईल. दोन नंतर शून्य लिहायचं, नंतर चढत्या क्रमाने तीन घ्यायचं, नंतर पाच घ्यायचं, नंतर आठ घ्यायचं. आता या ठिकाणी वीस हजार तीनशे अठ्ठावन्न ही संख्या आलेली आहे, परंतु या ठिकाणी लहानात लहान विषम संख्या तयार करा म्हणून या ठिकाणी शेवटचे अंक चेंज करायचे. आठ मागे घ्यायचं, पाच पुढे घ्यायचं. त्यामुळे वीस हजार तीनशे पंच्याऐंशी ही विषम संख्या असेल. वीस हजार तीनशे पंच्याऐंशी या संख्येतला एकक स्थानचा अंक पाच आहे आणि शतक स्थानचा अंक तीन आहे. तीन आणि पाच यांचा गुणाकार पाच त्रिक पंधरा आहे. त्यामुळं अचूक पर्याय नंबर तीन. ओके. शेजारील आकृतीमध्ये शेजारील आकृती दुमडून घन बनवल्यास चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही म्हटलेला आहे. या ठिकाणी आपण लक्षात घेतलं तर चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर एक येणार आहे, जवळच त्याच्या त्याच्याजवळच या ठिकाणी नऊ येणार आहे, त्याच्याजवळ सोळा येणार आहे, पंचवीस येणार आहे, छत्तीस मात्र दूर जाणार आहे. तुम्ही अशा पद्धतीची आकृती काढून त्या घडी घाला त्यावरती, ह्या आखलेल्या रेषावरती आपल्या लक्षात येईल की चारला जवळ एक, नऊ, सोळा, पंचवीस आहेत, परंतु छत्तीस दूर आहे. त्यामुळं चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर या ठिकाणी छत्तीस अंक येणार नाही. नंबर दोन अचूक पर्याय. ओके. त्यानंतर त्रिकोणी व चौरस संख्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निमपट केल्यास त्रिकोणी संख्या मिळते, ही तर त्रिकोणी संख्येची व्याख्याच आहे, हे विधान बरोबर आहे.
तीन आणि चार यांचा गुणाकार बारा भागिले दोन सहा त्रिकोणी संख्या आहे. म्हणजे या ठिकाणी व्याख्येला अनुसरून असल्यामुळं एक ही त्रिकोणी आणि चौरस संख्या आहे. एक ही त्रिकोणी संख्या आहे. एकचा एकला वर्गमूळ आहे एक. ओके, पूर्ण वर्ग संख्या पण एक आहे आणि त्रिकोणी संख्या पण एक आहे. ओके, त्यामुळं हेही विधान बरोबर आहे. दिलेल्या संख्येला त्या संख्येने गुणल्यास मिळणारी संख्या चौरस संख्या मिळते. चार गुणले चार सोळा, सोळा चौरस संख्या आहे. पाच गुणले पाच पंचवीस चौरस संख्या आहे. त्या संख्येना त्या संख्येला गुणले की येणारी संख्या चौरस संख्या असते. हेही विधान बरोबर आहे. दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते, चूक आहे, कारण दोन क्रमवार संख्यांचा गुणाकाराची निमपट केल्यास त्रिकोणी संख्या मिळते. म्हणजे दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते हे विधान चुकीचे आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न, अफरोजने बारा किलोमीटर तीनशे मीटर अंतरापैकी नऊ किलोमीटर पाचशे मीटर अंतर सायकलने पार केले. उर्वरित अंतर तिने धावत पार केले, तर तिने किती अंतर धावत पार केले? बारा किलोमीटर तीनशे मीटर म्हणजे बारा पॉईंट तीनशे नऊ किलोमीटर पाचशे मीटर अंतर सायकलनं पार केलं. म्हणजे बारा किलोमीटर तीनशे मीटरमधून नऊ किलोमीटर पाच पाचशे मीटर वजा केल्यानंतर उरणारं अंतर आहे ते धावत जाणारं अंतर आहे. पहा वजाबाकी, हे शून्य हे शून्य, तेरामधून पाच गेले उरले आठ, हाची दिला नऊ एक दहा, बारामधून दहा गेले उरले दोन, दोन पॉईंट आठ किमी म्हणजे दोन किलोमीटर आठशे मीटर, दोन पॉईंट आठ किमी. ओके, अचूक पर्याय नंबर एक. दिलीपने पुढचा प्रश्न, दिलीपने पस्तीस हजार नऊशे रुपयाला एक मोटारसायकल खरेदी केली. तिच्या दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च केला. काही दिवसांनी दिलीपने ती मोटारसायकल चाळीस हजार सातशे पन्नास रुपयाला विकली, तर त्याला त्या व्यवहारात किती नफा झाला? या ठिकाणी पस्तीस हजार नऊशे रुपयाला मोटरसायकल खरेदी केली आणि दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे ऐंशी म्हणजे एकूण खरेदी केवढ्या केवढ्याला पडली दुरुस्तीसहित पस्तीस हजार नऊशे अधिक तीन हजार सातशे ऐंशी, शून्य हे आठ, नऊ सहा सोळाला सहा चार एक, तीन एक चार आणि पाच नऊ, तीनास तीन एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपयाला खरेदी. आणि मग ही सायकल विकली केवढ्याला? चाळीस हजार सातशे पन्नास, म्हणजे जादा पैसे आले, नफा झाला. म्हणजे नफा, तर त्याला व्यवहारात किती नफा झाला? चाळीस हजार सातशे पन्नास विक्री आणि ही खरेदी एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी. या ठिकाणी शून्य तसंच पंधरामधून आठ गेले उरले सात, पंधरामधून आठ गेले उरले सात, हातच्या दिला सात एक सात, सात सात गेले शून्य, दहामधून नऊ गेला उरला एक, चारातनं इथं हातच्या घेतला होता चार चार गेले शून्य, म्हणजे एक हजार सत्तर रुपये नफा झाला. अचूक पर्याय नंबर एक. ओके, पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या विधानापैकी चुकीचे विधान कोणते? कोणतीही संख्या व शून्य यांचा गुणाकार शून्य असतो. कोणत्याही संख्येला शून्यानं गुणा शून्य येतो. सात गुणिले शून्य शून्य, विधान बरोबर आहे. त्यानंतर कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर सम येते. आता विषम संख्येला विषम संख्येने गुणले, तीन विषम संख्या आहे, पाच विषम संख्या आहे, पंधरा येते, सम येत नाही संख्या, पंधरा विषम संख्या आहे. त्यामुळे सात विषम संख्या आहे, नऊ विषम संख्या आहे, नऊ ते त्रेसष्ट विषम संख्यांचा गुणाकार हा विषमच येतो, सम येत नाही. हे विधान चुकीचं आहे. अचूक पर्याय नंबर दोन. गुण्य गुणिले गुणक बरोबर शून्य असेल तर गुण्य किंवा गुणक शून्य असतो. या दोघांचा गुणाकार शून्य असेल तर एकदा गुण्य तरी शून्य असेल, त्याशिवाय गुणाकार येत नाही, किंवा गुणक तरी शून्य असेल. हेही विधान बरोबर आहे. कोणत्याही दोन संख्यांचे एकक स्थानी समान अंक असल्यास गुणाकाराच्या एकक स्थानी आठ अंक येणार नाही. अगदी बरोबर आहे. म्हणजे केवळ आणि केवळ विधान चुकीचं कोणतं? कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर समसंख्या मिळते. पुढला प्रश्न आहे, रोशनीला नागपूर ते वर्धा या प्रवासासाठी एक तास तीस मिनिटे लागतात लागली एक तास तीस मिनिटे लागली. पंधरा मिनिटांची विश्रांती घेऊन तिने वर्धा ते यवतमाळ हा प्रवास एक तास पन्नास मिनिटात पूर्ण केला. जर रोशनी सकाळी दहा वाजता नागपूरहून निघाली असेल तर ती यवतमाळला किती वाजता पोचली? या ठिकाणी एक तास नागपूर ते वर्धा एक तास तीस मिनिटे लागली. ओके, एक तास तीस मिनिटे एक तास तीस मिनिटे लागले आणि पंधरा मिनिटाची विश्रांती घेतली म्हणजे या ठिकाणी एक तास पंचेचाळीस मिनटं लागली. ओके, एक तास पंचेचाळीस मिनटं झाली. त्यानंतर हा यव तिने वर्धा ते यवतमाळ हा प्रवास विश्रांती घेऊन निघाली ती वर्धा ते यवतमाळ हा प्रवास एक तास पन्नास मिनिटात पूर्ण केला. म्हणजे एक तास पन्नास मिनटं म्हणजे एकूण किती प्रवास झाला हे काढण्यासाठी तर पाच पाच आणि चार नऊ आणि हे एक आणि एक दोन, आता दोन तास पंच्याण्णव मिनटं म्हणजे या ठिकाणी साठ मिनटाचा एक तास, साठ आणि पस्तीस पंच्याण्णव आणि साठातला मिनटाचा एक तास दोनमध्ये मिळवला म्हणजे तीन तास या ठिकाणी पस्तीस मिनटं. तीन तास पस्तीस मिनटं म्हणजे दोन तास पंच्याण्णव मिनटं, साठ आणि पस्तीस पंच्याण्णव. ओके, तीन तास पस्तीस मिनटं. आता तीन तास पस्तीस मिनटं प्रवास केला. इथं काय सांगितले, दहा वाजता नागपूरहून निघाले असेल तर ती यवतमाळला किती वाजता पोचेल? दहा वाजता. ओके, दहा वाजता निघाले. त्यानंतर अकरा पस्तीसला एक तास झाला. ओके, त्यानंतर बारा पस्तीसला दोन तास झाले आणि बरोबर एक पस्तीसला तीन तास झाले.
तीन तास पस्तीस मिनटं प्रवास केला ना, दहा नंतर इथं अकरा पस्तीसला बरोबर इथं एक तास झाला एक, इथं बारा पस्तीसला दोन तास झाले, एक पस्तीसला तीन तास झाले. ओके, तीन तास पस्तीस मिनटं प्रवास केला त्यामुळे तीन तास. त्यानंतर म्हणजे ती यवतमाळला किती वाजता पोचेल? एक तास पस्तीस मिनिटांना पोचेल. अचूक पर्याय नंबर तीन. ओके, इथं लक्षात घ्या की तीन तास पस्तीस मिनिटे एकूण प्रवास केला, दहा वाजता निघाल्या. मग दहा वाजता निघाल्यानंतर या ठिकाणी अकरा पस्तीस, बारा पस्तीस बरोबर एक पस्तीस, म्हणजे या ठिकाणी एक पस्तीसलाच या ठिकाणी ती तिथं पोचणार आहे. एक तास तीन तास पस्तीस मिनिटं प्रवास केला ना, म्हणून एकूण प्रवास घ्यायला एक तास तीस मिनिटं आणि पंधरा मिनिटं विश्रांती, म्हणजे एक तास पंधरा पंचेचाळीस मिनिटाचा इथला आणि इथला एक तास पन्नास मिनिटाचा, म्हणून दोन तास पंच्याण्णव मिनिटं म्हणजे त्या ठिकाणी तीन तास पस्तीस मिनिटं. हे तीन तास पस्तीस मिनिटं प्रवास झाला तर एक वाजून पस्तीस मिनिटांनी त्या ठिकाणी पोहोचणार आहे ते. हे पाहिलं आपण, एक वाजून पस्तीस मिनिटांनी तिथं पोहोचणार आहे, म्हणून अचूक पर्याय नंबर तीन. कोल्हापुरातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पाच सेवाभावी संघटनांनी अनुक्रमे बारा हजार आठशे सत्तर रुपये, तेरा हजार आठशे सत्तर रुपये, नऊ हजार सहाशे चाळीस रुपये, पंचवीस हजार तीनशे नव्वद रुपये आणि सात हजार चारशे पन्नास रुपयाची मदत केली, तर एकूण मदत किती रुपये झाली? या ठिकाणी या पाच मदतीची बेरीज आपण पाहूया. हे आकडे एकाखाली एक मांडलेले आहे. शून्य, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि पाच तेवीस आणि सात तीसला शून्य हाचाले तीन, शतक स्थानचा अंक चार आणि हातचे तीन सात आणि तीन दहा आणि सहा सोळा आणि आठ चोवीस आणि आठ बत्तीसला दोन हातचे तीन, सात आणि तीन दहा आणि पाच पंधरा नऊ चोवीस आणि तीन सत्तावीस आणि दोन एकोणतीस, हाचाले दोन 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 चार दोन सहा, एकोणसत्तर हजार दोनशे रुपये एकूण मदत मिळालेली आहे, उपलब्ध झालेली आहे. अचूक पर्याय नंबर चार. नव्वदच्या सर्व विभाजकांची बेरीज. आता नव्वदचे विभाजक आपण मांडले पाहिजेत. नव्वदचे विभाजक या ठिकाणी नव्वदला एक न भाग जातोय, ओके, नव्वदचे विभाजक, त्यानंतर दोन न भाग जातोय अधिक दोन, त्यानंतर तीन न भाग जातोय, तीस त्रिक नव्वद, पाच न जातोय अठरा पंचे नव्वद, त्यानंतर सहा न जातोय या, या ठिकाणी पंधरा सक नव्वद, त्यानंतर नऊ न जातोय नऊ दहा नव्वद, दहा न जातोय दहा नव्वे नव्वद, त्यानंतर पंधरा न जातोय पंधरा सक नव्वद, अधिक अठरा न जातोय अठरा पंचे नव्वद, अधिक तीस न जातोय तीस टक्के नव्वद, पंचेचाळीस न जातोय पंचेचाळीस दोन्ही नव्वद, अधिक या ठिकाणी नव्वद न जातोय नव्वद एके नव्वद. म्हणजे इथं जे आलेले आहेत त्या दोन न भाग गेला की पंचेचाळीस येते. अशा पद्धतीनं पाहूया बेरीज एक अधिक दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सहा अधिक नऊ अधिक दहा अधिक पंधरा अधिक अठरा अधिक तीस अधिक पंचेचाळीस अधिक नव्वद. पाहूया नव्वद आणि हे पंचेचाळीस एकशे पस्तीस, एकशे पस्तीस आणि हे तीस एकशे पासष्ट, एकशे पासष्ट आणि या ठिकाणी हे अठरा आठ पाच तेरा, सोळा आणि एक सतरा आणि एक अठरा, एकशे त्र्याऐंशी. एकशे त्र्याऐंशी हे पंधरा दहा पंचवीस नऊ चौतीस इथंपर्यंत, चार आणि तीन सात, अठरा आणि तीन एकवीस, दोनशे सतरा. त्यानंतर सात पाच अकरा, अकरा आणि तीन चौदा आणि तीन सतरा. या ठिकाणी दोनशे सतरा आणि अधिक सतरा दोनशे चौतीस बेरीज येते, नव्वदची विभाजक. त्यामुळं अचूक पर्याय नंबर चार दोनशे चौतीस. ओके. या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, दिलेले अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडल्यास शेवटून दुसऱ्या अपूर्णांकाची दुप्पट किती असेल? आता या ठिकाणी हे सगळे चढत्या क्रमाने मांडले तर पहिल्यांदा सड सर्वात लहान आठ येतोय, म्हणजे याचा अंश एक आहे. अशा परिस्थितीमध्ये व्याख्या अशी आहे की ज्याचा छेद सर्वात मोठा समान अंश असताना समान अंश असताना ज्याचा छेद मोठा तो लहान. म्हणून या ठिकाणी सर्वात लहान एक छेद आठ, त्यानंतर एक छेद सात, त्यानंतर एक छेद पाच, त्यानंतर एक छेद चार आणि सर्वात मोठा एक छेद दोन. ओके, लक्षात आलं असेल हे चढत्या क्रमाने मांडलेत. अंश समान असताना ज्याचा छेद मोठा तो या ठिकाणी सर्वात लहान. मग हा छेद सर्वात मोठा आठ, त्यानंतर सात, त्यानंतर पाच, त्यानंतर चार, त्यानंतर दोन. परत म्हणले मांडल्यानंतर शेवटून दुसऱ्या अपूर्णांकाची दुप्पट म्हणजे एक छेद शेवटून दुसरा एक छेद चार आहे, एक छेद चार त्याची दुप्पट केली तर बे एके बे दोन चार, एक छेद दोन. अचूक पर्याय नंबर तीन. ओके, पुढला प्रश्न आहे, रमेश व सुधाने एका वर्षाकरता सारखी रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी ठेव म्हणून ठेवली. रमेशला दसादशे आठ दराने व सुधाला दसादशे साडेसात दराने व्याज मिळाले. जर रमेशला सुधापेक्षा पाचशे रुपये जास्त मिळाले असेल तर रमेशने किती रक्कम बँकेत ठेव ठेवली होती? आता या ठिकाणी थोडासा याचा विचार आपण केला तर पर्यायाकडून आपण उत्तराकडं जर गेलो, समजा भरभर करायचं, आपल्याला माहिती आहे मदक भागिले शंभर सरळ व्याज बरोबर, मग मुद्दलच एक लाख घेतली, त्याचा दर आठ आहे आणि या ठिकाणी एक वर्ष म्हटले, त्यामुळं एक लाख गुणिले आठ गुणिले एक भागिले शंभर ह्या दोन शून्य गेल्या, त्यामुळं या ठिकाणी एक हजार गुणिले आठ आठ हजाराला आठ हजार. ओके, आणि या ठिकाणी सुधासाठी सरळ व्याज काय येणार आहे, मदक भागिले शंभर, त्याचं मुद्दल पण दोघांचं समान मुद्दल म्हटले ना, सारखी रक्कम एक लाख गुणिले चार तर त्याचं साडेसात व्याज आहे गुणिले एक. आता या ठिकाणी ह्या दोन शून्य गेल्या. ओके. आणि एक हजार गुणिले सात पॉईंट पाच साडेसात हजारच, एक हजार गुणिले साडेसात साडेसात हजार, दशांश देऊन साडेसात हजार आणि इथं आठ हजार. मग काय म्हटलेलं आहे, जर रमेशला सुधापेक्षा पाचशे रुपये जास्त मिळाले, आठ हजार इथं आहे रमेशला मिळालेले आणि सुधाला मिळालं सात हजार पाचशे, म्हणजे रमेशला पाचशे रुपये जास्त मिळतात, सात हजार पाचशेपेक्षा आठ हजार पाचशेने जास्त आहे, म्हणजे नक्की मुद्दल काय असलं पाहिजे एक लाख. अचूक पर्याय नंबर एक. ओके. आपण एक लाखाकडून पर्यायामधून आपण उत्तराकडे गेलेलो आहे, त्यामुळे इथं आठ हजार मिळाले म द क भागिले शंभरनं रमेशला मिळाले व्याज, आणि म द क भागिले शंभरनं एक लाखच या ठिकाणी पर्यायातलं घेऊन साडेसात दर एक वर्षासाठीच भागिले शंभर केलं तर सरळ व्याज मिळते सुद्धा साडेसात हजार, आठ हजार साडेसात हजारपेक्षा पाचशेने जास्त आहे, म्हणजे अचूक पर्याय एक लाख, नंबर एक. ऋतुजाजवळ पुढला प्रश्न, ऋतुजाजवळ काही रक्कम होती, त्यापैकी प्रत्येक विद्यार्थ्याला पन्नास रुपये याप्रमाणे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना वाटले वाटले असता तिच्याजवळ सत्तीस रुपये उरले, बाकी राहिले. तर ऋतुजाजवळ एकूण किती रक्कम होती? तर ऋतुजाजवळ काही रक्कम होती, त्यापैकी प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक विद्यार्थ्याला पन्नास रुपये वाटलेले आहेत. सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना किती रक्कम वाटली? पन्नास गुणिले सत्तेचाळीस हे शून्य दिली, पाच न गुणलं तर पाच सत्ते पस्तीसला पाच, हाचाले तीन, पाच एक वीस आणि तीन तेवीस, दोन हजार तीनशे पन्नास रुपये वाटलेले. आणि तिच्याजवळ सत्तीस रुपये होते, म्हणजे दोन हजार तीनशे पन्नास अधिक सत्तीस, सात पाच आणि तीन आठ तेवीस, तसंच दोन हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये होते. अचूक पर्याय नंबर दोन. ओके. त्यानंतर दोन लाख अधिक तेरा हजार अधिक बहात्तर शतक अधिक अडतीस शतक अधिक तेरा एकक बरोबर किती? बेरीज करायला पाहिजे. दोन लक्ष म्हणजे मांडला आपण सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष, तेरा हजार पण मांडलं, सुटे दशक शतक हजार दश हजार तेरा तेरा हजार अधिक बहात्तर शतक म्हणजे बहात्तरशे, सुटे दशक शतक हजार बहात्तरशे म्हणजे बहात्तर गुणिले शंभर, अडतीस दशक म्हणजे अडतीस दशक म्हणजे अडतीस गुणिले दहा तीनशे ऐंशी आणि तेरा एकक तसंच तेरा. बेरीज करूया हे तीन, इथं आठ आणि एक नऊ, त्यानंतर तीन दोन पाच, सात आणि तीन दहाला शून्य हाताला एक, एक आणि एक दोन, दोन आणि दोन तसंच या ठिकाणी दोन लाख वीस हजार पाचशे त्र्याण्णव बेरीज आली, दोन लाख वीस हजार पाचशे त्र्याण्णव. अचूक पर्याय नंबर या ठिकाणी एक. ओके. खालील पर्यायापैकी कोणता पर्याय अयोग्य आहे ते निवडा. या ठिकाणी वीस दस्ते म्हणजे चाळीस डझन, वीस दस्ते म्हणजे चाळीस डझन. आणि मग चाळीस डझन म्हणजेच चाळीस गुणले बारा, चाळीस गुणले एक डझन म्हणजे बारा, चाळीस गुणले बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी कागद, अगदी बरोबर आहे. नंबर तीन चारशे ऐंशी कागद. चाळीस ग्रोस, आता इथं चाळीस डझन, इथं जर वीस दस्ते म्हणजे चाळीस डझन म्हणजे चारशे ऐंशी. नंबर चार चाळीस डझन म्हणजे चारशे ऐंशीच कागद. पण चाळीस ग्रोस, एक ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस कागद आहेत. एक ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस कागद, याला आपल्याला चाळीस गुणल्यानंतर आपल्याला कागद मिळतील. म्हणजे चाळीस चौक सोळाला सहा, हजारला एक, हे शून्य दिले अगोदर, आणि चौदा चौक छप्पन आणि एक सत्तावन्न, पाच हजार सातशे साठ. चाळीस ग्रोस, एक ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस कागद, त्याला चाळीसनं गुणलं पाहिजे, त्यामुळं हे शून्य तसं चार गुणल्यावर एकशे चव्वेचाळीसला चार चौक सोळा सहाशे एक, चौदा चौक छप्पन एक सत्तावन्न, पाच हजार सातशे साठ कागद येतात. म्हणजे खालील पर्यायापैकी कोणता पर्याय अयोग्य आहे? चाळीस ग्रोसचा हा एक रीम बरोबर चारशे ऐंशी कागद, पहिला पर्याय, पर्याय तिसरा पर्याय आणि चौथा पर्याय हे योग्य आहेत. या ठिकाणी अयोग्य आहे तो निवडा म्हणजे दुसरा अचूक पर्याय. ओके. नेहा दररोज प्रत्येकी शंभर मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती मैदानाला पाच फेऱ्या चालत पूर्ण करते. आता शंभर द नेहा दररोज प्र शंभर मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती मैदानाला पाच फेऱ्या पूर्ण करते. एक बाजू शंभर मीटरची आहे, तीन बाजू आहेत म्हणजे शंभर तिरक तीनशे मीटर, अशा पाच फेऱ्या करते म्हणजे पंधराशे मीटर. सात दिवस म्हणजे एका आठवड्यात म्हणजे पंधरा सत्ते एकशे पाच आणि दोन शून्य म्हणजे दहा हजार पाचशे मीटर, म्हणजेच दहा किलोमीटर पाचशे मीटर, दहा किमी पाचशे मीटर. अचूक पर्याय किती अंतर चालत पूर्ण करते एका आठवड्यात, तर दहा किमी पाचशे मीटर. ओके. अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका पूर्ण झालेली आहे. अशा चार वर्षाच्या प्रश्नपत्रिका यूट्यूबला तयार आहेत पाचवीसाठी आणि आठवीसाठी, आपण त्या जरूर पहा. आणि हेच नमुने अशाच पद्धतीचा अभ्यासक्रम असल्यामुळं तुम्हाला निश्चित चांगले गुण मिळण्यासाठी हा सराव उपयुक्त ठरणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या आठ फेब्रुवारीच्या परीक्षेला आपणा सगळ्यांना सुयश चिंतितो. सर्वांना शिष्यवृत्ती मिळू दे आणि आपलं नामांकन, आपल्या शाळेचं नामांकन, आईवडिलांचं नामांकन, साता समुद्राच्या पलीकडे आपलं नाव जावो शाळेचं, तुमचं, तुमच्या कुटुंबाचं, पालकांचं, यासाठी भरभरून शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.